आणि आता बातमी आहे Siddaramaiah यांच्या संदर्भात. Siddaramaiah यांना कर्नाटक उच्च न्यायालयाने झटका दिलेला आहे. राज्यपालांच्या आदेशाविरोधातील याचिका उच्च न्यायालयाने नामंजूर केली आहे. कर्नाटकातील कथित जमीन घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्री Siddaramaiah यांची चौकशी करण्याच्या राज्यपालांच्या आदेशाविरोधातील जी याचिका होती ती कर्नाटक उच्च न्यायालयाने फेटाळली आहे. त्यामुळे Siddaramaiah यांना मोठा झटका बसला. नेमकं प्रकरण काय आहे पाहूयात. म्हैसूर शहरी विकास प्राधिकरणाद्वारे Siddaramaiah यांच्या पत्नीला 14 भूखंड देताना अनियमितता झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. त्याचबरोबर Siddaramaiah यांच्या पत्नीच्या नावावरील 4 एकर जमीन बेकायदेशीर असल्याचा आरोप करण्यात येतोय. प्राधिकरणाने विशिष्ट भागातील जमीन बेकायदेशीरपणे दिल्याचा आरोप करण्यात आलाय. भूखंडाच्या वाटपात अनियमितता झाल्याची तक्रार प्रदीप कुमार जे अब्राहम आणि स्नेहमयी कृष्णा यांनी नोंदवली आहे. राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी या संदर्भात मुख्यमंत्र्यांची चौकशी करण्यास 16 ऑगस्टला मंजुरी दिली होती. त्याबरोबर न्यायमूर्ती एम नागप्रसन्न यांच्या एकल खंडपीठासमोर 19 ऑगस्ट पासून याचिकेवर 6 वेळा सुनावणी पार पडली. या प्रकरणाची चौकशी निसंशयपणे आवश्यक असल्याचे न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत.